सकाळची वेळ होती. आकाश ढगांनी भरून गेलं होतं. हवेत गारवा होता. अनुष्का कॉलेजला निघाली होती. तिच्या चेहऱ्यावर हलकं हास्य होतं. पाठीवर बॅग होती. कानात हेडफोन लावले होते. हळू आवाजात ती गाणी ऐकत चालली होती. तिची पावलं नेहमीसारखी जलद होती. तिच्या मागे तिची मैत्रीण नेहा छत्री घेऊन चालली होती. दोघी गप्पा मारत होत्या. त्यांच्या शेजारी एक काळापांढरा रस्त्यावरचा कुत्रा सावलीसारखा अनुष्काच्या सोबत चालत होता चालत होता. तो रोजच अनुष्काच्या जाता येता मागे मागे फिरायचा. गल्लीतली लोकं त्याला कालू म्हणायचे. तो शांत, समजूतदार आणि कोणालाही त्रास न देणारा होता. अनुष्काने हसत त्याच्याकडे पाहिलं आणि मायेने म्हणाली, "अरे, तू रोज माझ्या मागे मागे येतोस ना, एक दिवस तुला माझ्या घरी घेऊन जाईन, पाहशील मग." नेहा गमतीत म्हणाली, "पहिल्यांदा तुझ्या बाबांची परवानगी घे. तुला माहीत आहे ना, त्यांना कुत्रे अजिबात आवडत नाहीत." अनुष्काने हलकासा दीर्घ श्वास घेतला. तिला माहीत होतं, बाबांनी कितीदा सांगितलं होतं, घरात प्राणी नकोत, पण तिच्या मनात काही वेगळंच होतं. एका संध्याकाळी पाऊस जोरात पडत होता. अनुष्काने बाल्कनीतून खाली पाहिलं तर कालू नेहमीच्या कोपऱ्यात बसलेला होता. त्याचं संपूर्ण अंग भिजलं होतं आणि तो थंडीत कुडकुडत होता. तिला राहवलं नाही. ती पटकन खाली धावली आणि त्याच्यासमोर उभी राहिली. "कालू, चल रे, घरात ये." तो तिच्याकडे पाहत होता, जणू काही त्याला शंका होती की खरंच आत जावं का? "घाबरू नकोस, काही होणार नाही," असं म्हणून अनुष्काने त्याला प्रेमाने बोलावलं. तेव्हाच तिच्या घराचा दरवाजा उघडला. बाबांनी तिला आणि कालूला पाहिलं. "अनुष्का, तुला किती वेळा सांगितलंय, घरात कुत्रा नको." बाबांचा आवाज कठोर झाला. अनुष्काच्या डोळ्यात पाणी आलं. "बाबा, फक्त एका रात्रीसाठी तरी राहू द्या ना. तो खूप भिजलाय, थंडीत मरून जाईल." आईनेही बाबांकडे पाहिलं आणि हळूच म्हणाली, "संजय, बघ ना बिचाऱ्याची अवस्था. काही वाईट करतोय का तो?" बाबांनी दीर्घ श्वास घेतला. काही क्षण गप्प राहिले आणि मग म्हणाले, "फक्त आजच्या रात्रीसाठी." अनुष्काच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. तिने लगेच टॉवेल घेतला आणि कालूचं अंग पुसायला सुरुवात केली. त्या रात्री पहिल्यांदा कालू उबदार ठिकाणी झोपला. त्या दिवसानंतर तो गल्लीतला कुत्रा राहिला नाही. हळूहळू तो घराचा एक भाग बनला. अनुष्काच्या बाबांनीही त्याला स्वीकारायला सुरुवात केली. तो आता सगळ्यांना आवडायला लागला होता. एके दिवशी कालू आजारी पडला. तो जेवत नव्हता, खेळत नव्हता. अनुष्काने त्याला लगेच वेटला नेलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्याला इन्फेक्शन झालं आहे आणि काळजी घ्यायला लागेल. अनुष्काने दिवसरात्र त्याचं पालन केलं. औषधं दिली, वेळच्या वेळी त्याला खायला घातलं. बाबा हे सगळं पाहत होते. एक दिवस रात्री अनुष्का झोपली होती आणि बाबांनी हळूच कालूला हाताने खायला घातलं. कालूने त्यांच्याकडे पाहिलं.
आणि आनंदाने शेपटी हलवली. त्या क्षणी बाबांच्या मनात एक भावना दाटून आली. जीव लावण्याची, स्वीकारण्याची. त्यांनी पहिल्यांदा त्याच्या अंगावरून हात फिरवला. हे बघ आई, आपले बाबा आता कालूचे बाबा झाले. अनुष्काने हसत आईला सांगितलं. बाबांनी हसत कालूच्या पाठीवरून हात फिरवला. अरे, हा आता आपलाच आहे. कधी कधी माणसाच्या हृदयात एक कोपरा असतो, जो फक्त प्रेमाने उघडतो. कालूने तोच कोपरा उघडला होता. शेवटी घर फक्त माणसांनीच नाही, तर प्रेमानेही भरलेलं असावं आणि त्या प्रेमाचं एक सुंदर रूप कालू होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.